कारण आमची परंपरा मोतीराम महाराज ठाकूरबुवा आणि मोठ्या महाराजाची परंपरा आहे. जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या परिसराला ज्ञात आहे. म्हणून आपल्या मराठवाड्याचं नाव जर मोठं कोणी केलं असेल तर दोन व्यक्ती आहेत, त्या म्हणजे आमच्या परिसरातून मोतीराम महाराज म्हणजे मोठे महाराज म्हणजे आमचे आजोबा मारुती महाराज, आणि दुसरे ज्ञानाची गंगा जर कोण असेल तर रंगनाथ गुरुजी परभणीकर. उभ्या विश्वात जर तुम्ही कोणी गेलात तर एक गोष्ट लोक खंतन बोलतात, जगात जर्मनी, भारतात परभणी. मला वाटते कधी कधी गीतासार लक्षात ठेवलं पाहिजे. हो रहा है वो अच्छा हो रहा है, होगा अच्छा ही होगा, हो गया वही अच्छा हो गया. विठाला विठाला. रंगनाथ गुरुजीच्या अनुयायीने म्हणावं आपल्याला या गवळणीचं चिंतन करायचंय. जोग स्वानंद सुखनिवासी जोग महाराजाच्या अनुयायीने म्हणावं आपल्याला या गवळणीचं काय करायचंय, चिंतन करायचंय. पण आमची परंपरा भक्तीची असल्यामुळं आम्ही या गवळणीची सेवा करणार आहोत आणि तुम्ही आम्हाला सगळेजण साथ देणार आहेत. गवळणीमध्ये ज्ञानोबरायांनी देवदेव करणाराला मार्गदर्शन केलेलं आहे. आपण देवदेव सगळेच करायलोत, देवदेव सगळेच करायलोत. आपल्या देवदेवात आणि साधूच्या देवदेवामध्ये काय फरक आहे? हा, काय फरक आहे? तर आपण जे देवदेव करायलोत ते आपल्या देवदेवामध्ये अपेक्षा आहे. काय बोलून लक्ष द्यायला का? अपेक्षा आहे. आपला देवदेव निरपेक्ष नाही, म्हणून याला आपल्या मराठवाड्यातला शब्द वापरील, आपला देवदेव गरजेचा आहे. कशाचा आहे? आपला देवदेव कशाचा आहे? गरजेचा आहे. आणि साधू संताचा गरजेचा नाही, हे फरक आहे. मग महाराज गरजेच्या देवदेवात आणि प्रेमाच्या देवदेवात काय फरक आहे तेच पाहायचंय आपल्याला. विठाला विठाला. साधू संताचे बरेचसे प्रमाण तुमच्या डोळ्यापुढे येत असतील. वाढावे संतान, ग्रही व्हावे धनधान्य, हेची हाव करी संसारिक.
गृही
काय मग आपण सामान्य आहेत, आपल्याला कोणाला काय कोणाला काय कोणाला काय कोणाला काय अपेक्षित आहे. कोणाला धन नको आहे पण ज्ञानाची गरज आहे, कोणाला ज्ञान नको आहे पण मानाची गरज आहे. मला वाटतं या तीन मध्ये सगळेच मोडतात. हो, पहिले लोक म्हणायचे का पहिल्या तीन मूलभूत गरजा होत्या, अन्न, वस्त्र, निवारा.
वस्त्र, निवारा.
आता पाच धरा, त्यात आता किती धरा? पाच धरा. का? मोबाईल, चार्जर आणि इंटरनेट पाहिजेच, नाही तर माणसाला गोळ्या चालू झाल्यात. विठाला विठाला.
ज्ञानोबाराय म्हणू लागले, गरजेतला आणि प्रेमातला देव देव थोडा गरजूवंतानं पुढं नेला पाहिजे. सांगा ना ज्ञानोबाराय, आमची गरज तुम्हाला कुठं दिसली? महाराज म्हणले हो, माणसं देवदेव करलेत. मला वाटते आता भगवान शंकराचं मंदिर आहे इथं. या ठिकाणी भगवान शंकराची उपासना पहिल्यापासूनच चालू आहे, पण आता थोडं भगवान शंकरावर प्रेम माणसांचं जास्त झालंय, कारण तुमच्याकडे भागवत कथा आहे. पण बऱ्याच ठिकाणी कोणत्या कथा चालू झाल्यात? शिवकथा व्हाल्यात. हा, का व्हाल्यात का? कारण ते कोणते सोमवार? पशुपतीचे. हा, गरज आहे ती. का कालाये तस्माये, बदलत चलत आहे, बदलत चलत आहे. आणि म्हणून पशुपती सोमवार करणाऱ्याला माझं पहिलं सांगणं आहे, कारण जास्त पुरुष मंडळी करायला ना पशुपती सोमवार. हा हा, मला वाटलं परभणीकडे सांगितलं मी, इकडं काय माहिती. मला माता माऊलीला विनंती करायची, भगवान शंकराची उपासना करा, करू नका याच्या मागं येणार नाही, पण भगवान शंकराची उपासना करीत असल्यास या शंकरालाही तेवढंच प्रेमानं भजा आणि घरच्या बी तेवढंच लक्ष द्या. नाही तर घरचा उपाशी आणि बाहेरचा तुपाशी, कॅमेऱ्यात सांगायलो, मग तुम्हाला हे पण भगवान शंकर आशीर्वाद देणार नाहीत. त्यांनी आशीर्वाद द्यावा असं वाटत असेल यांनी, तर त्याला बी उपाशी मारू नका, मग तुमचा शंकर कसाही असू द्या. लक्षात आलं का नाही कोणाला ठाऊक? तुमचा शंकर कसाही असू द्या, त्याला काही म्हणू नका. बोलू का अजून एक? तुमचा शंकर कसाही असू द्या. नाही कळालं तुम्हाला? नाही कळालं. हा, कळालं ते. हा, कसाही आणि कसाही यात फरक आहे. हा, कसाही जरी असेल तर ब्रह्मदेवानं गाठ बांधलेली आहे. त्या ब्रह्मदेवाला सांगा का तुम्ही आम्हाला दिलाय ना, तो आमचा देव आहे. विठाला विठाला.
विठ्ठला.
आणि त्याच्यातच आवडीनं संसार करा. ज्ञानोबाराय म्हणले बघा, आवडी जेथ पडे तयाची अवसरी पुढे पुढे रिघो लागो हे धडे प्रेम ऐसे. नाथ महाराज म्हणू लागले, थोडं करा पण प्रेमाचं करा, अर्थाविन पोती
वाचू नये अर्थाविन पोथी, पोती वाचून काय
प्रेमाविन भजन नाकाविन मोती, प्रेमाविन भजन नाकाविन मोती,
प्रेमाविन भजन नाकाविन मोती, प्रेमाविन भजन नाकाविन मोती.
वा
अर्थाविन पोथी वाचून काय, अर्थाविन पोथी वाचून काय, हरिमुखी गाता हर परी चिंता, मुखी गाता हर परी चिंता.
वा.
वाचून काय अर्थाविन पोथी वाचून काय, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोती वाचूनी का. करायचंय तर प्रेमानं करायचंय. मला वाटतं नेमक्याच 12वीच्या परीक्षा संपल्यात, 10वीच्या काय झाल्या? चालू झाल्यात. 10वीच्या पेपरला कोणते पोर प्रेमानं जात असतील? कधीच अभ्यास नाही केली का? कारण ते एवढ्या कॉफ्या घेऊन जात असतील, कुठं कुठं रबर लाईत असतील, कोणाला ठाऊक. त्याला माहिती आहे का आपण जेवढ्या कॉफ्या नेल्यात तेवढ्या येणारच आहेत. हा महाराज म्हणले वर्षभर डोळ्यात तेल टाकून ज्यानं अभ्यास केलाय ते आता समोर जात आहे, पण कसं जात आहे?
प्रेमाने.
प्रेमानं जात आहे. कसं जात आहे? प्रेमानं जात आहे. आणि मग तेच साधन आपल्याला लागू होते. आयुष्यभर ज्यानं प्रेमानं भजन केलंय त्याच्या जीवनात प्रपंचातही समाधान मिळतंय आणि परमार्थातही समाधान मिळतंय. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला
प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही.
समाधान, प्रेमाविन नाही.
हो समाधान प्रेमाविन नाही. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान.
बोला.
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान, नाही समाधान.
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. म्हणून माणसं बसलेले म्हणाले महाराज ते दोन शब्द आहेत. हो, त्यात एक शब्द लयच अवघड जाते, अरेंज मॅरेज आणि हा हा, पण ते अरेंज मॅरेज वालं प्रेमाचं लग्न आहे. पुढचं बोलू का नकोच, यूट्यूब आहे. लव्ह मॅरेज वालं विषयाच्या वासनेचं प्रेम आहे ते. विषयाच्या वासनेचं प्रेम आहे आणि विषयाची वासना कधी सुख देत नाही. हो नाही नाही, दुसरं एक आहे, आब्राची सावली हा ते पाहिजे.
जाईल विषयाचे
ईशाते समसुख, ईशाते समसुख बेगडाची बाहुली, ईशाते समसुख
विषयाचे समसुख, विषयाचे समसुख बेगडाची बाहुली, विषयाचे समसुख
अपराच सवली जाईनारा,
वा,
अपराच सवली जाईनारा,
सावली
जाईनारा, कोणाचे माय बाप, कोणाचे माय बाप, कोणाचे गण गोत, कोणाचे माय बाप.
कोणाचे माय बाप, कोणाचे माय बाप, कोणाचे गणगोत, कोणाचे माय बाप.
विषयाचे समसुख बेगडाची बाहुली, अब्राची सावली जाईल लया. मला वाटायले दादा बसलेत पुढे. हो, दादाच्या काळात, तुमच्या काळात, आपल्या गावात बहुतेक यात्रा भरत असेल. गाव मोठं आहे आपलं जिल्हा परिषद सर्कलचं. आठवडी बाजाराची काय भरत असेल? उरूस भरत आहे. हो, भर काय काय असेल, यात्रा कोणती असू द्या भरत असेल. मला तुम्हाला जुन्या माणसाला विचारायचे, तुम्हाला खेळणे काय होते, किंवा तुम्ही लेकराला खेळणे कोणते घेऊन दिले? हा नाही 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 नाही,
भावले
इटी दांडू.
असं खोटं बोलू नाही. तुमच्या काळात बैलगाडी नव्हती. हा नाही, इटू दांडू बी नव्हता. हा जरा जाण लहानपणात. हा काय होती? भावली होती. पण ती भावली यायचा घात करणारा होती.
का ती विषयाचे समसुख बेगडाची म्हणून इकडे आलो आपण. यांच्या काळात जी भावली होती ना, ही वरून बेगडानं काय केली होती? सजलेली होती. मध्ये काय होतं? मध्ये काय होतं? जुने माणसं सांगा ना तुम्ही, भावल्या वापरलेत ना हो? आ? लाकूड नव्हतं तवा, लाकूड नव्हतं तवा, शेण होतं. काय होतं तवा? काय होतं? शेण होतं. शेणाच्या भावलीला शेण वाळून भावली केली आणि त्याला वरून काय लावलं होतं?
बेगड.
काय लावलं होतं? जेव्हा तर हे जुने माणसं त्या भावलीसाठी हे करायचे, परेशान व्हायचे. मायबापाला सुद्धा काय करायचे? नाही नाही, तेव्हा भांडत नव्हते, लहान होते. मोठे झाल्यावर भांडतात. का? कारण भावली आली की आमच्याकडे म्हणतात बुवा, इकडे काय माहिती, भावली आल्याशिवाय भावली फिरत नाही. काय? भावली आल्याशिवाय काय फिरत नाही? भावली फिरत नाही. तुमच्याकडं लग्न व्हायच्या अगोदर मायबापातून कोणी वाईल राहिलं का? मग या नवरदेवाची भावली कवा फिरली? भावली आल्यावर. हे सगळ्याला कळालं, बरं झालं तेवढं तरी. का जगद्गुरु तुकोबाराय म्हणू लागले की आहे ते सुख, पण ते सुख आपला एवढं गोड लागायला लागलं. ज्ञानोबाराय म्हणजे त्या विषयानं आपली वाटचाल दुःखाची केली. विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. म्हणून महाराज म्हणजे जे चाललेलं भजन आहे का, त्याला थोडं प्रेम लावा. काय करा? थोडं प्रेम लावा. मला वाटले भजनालाच प्रेम लावा असं नाही, तुमच्या विषयाला कोणत्याही प्रेम लावा तरच विषय तुम्हाला आनंद देतोय, नाही तर विषय आनंद देत नाही. सगळेच पखवाजे आहेत. मला तर माऊलीचा लय राग येतोय. हा, आता तुमच्या देखच सांगायला लय राग येतोय. तुम्ही जर चांगले मुकडे, चांगले लग्या, चांगले चक्रधार वाजले का नाही, मला ते कळतात पण वाजवता येत नाहीत, म्हणून राग येत आहे. तुम्ही तसं काय वाईट म्हणू नका. मला तुमचा राग येतोय, याचे राग ऐका वाटतात, पण ऐकल्यावर मला याच्या रागाचा सुद्धा राग येते. विठाला विठाला. का? कारण करते वेळेस मी वैयक्तिक त्या विषयावर काय केलं नाही, प्रेम केलं नाही, प्रेम केलं नाही. आणि प्रेम केलं ना त्या माणसाला, कोण्याही माणसात सोडा, कुठेही सोडा, ते प्रेमानच सादर करते. म्हणून ज्ञानोबाराय म्हणू लागले, तुम्हाला जर भजन प्रेमानं करायचं असेल तर ती गोष्ट ज्ञानोबरायांनी गवळणीच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगितली.
अष्टभोग भोगले मात नाही चाड अष्टभोग भोगणे मात नाही चाड.
बोला.
अष्टभोग भोगणे मात नाही चाड. अष्टभोग भोगणे माते नाही चाड. भक्ती प्रेम गोड लेईन गे माय, भक्ती प्रेम गोड लेईन गे माय, किती वसिक वाल माझ वेळोवेळा, किती वसिक वाल माझ वेळोवेळा.
वा.
भक्ती प्रेम गोड, भक्ती प्रेम गोड.
अष्टभोग भोगणे माते नाही चाड, भक्ती प्रेम गोड लेवी लगे माय. मला शाण्या श्रोत्या माणसांना विचारायचंय, श्रोत्यांना विचारायचंय, गुलाबजामुन खाल्ले का कधी? हा, मोठ्यानं हो तरी म्हणा, खाल्लेल्या अन्नाला जागा तर ना. हो ना, गुलाबजामुन खाल्ले का? हा, हे तरी जोर मोठ्यानं हो म्हण ना मोठ्यानं. हा हो, मी तेच म्हणालो काकू, कोणाला ठाऊक नाही. त्याला जर देऊ वाटलं 100-100 देऊ द्या ना, का अर्थ. हा, गुलाबजामुन खाल्ले का हो? खाल्ले ना. मग तळलेले गुलाबजामुन सपक लागतात का कडू? हा, ए गोड लागत नाहीत होय? हा बघा, झाला आत्मविश्वास गेला त्याचा. एवढ्या जोरात म्हणलं तर हे तुला बोलू लागलं ते. मला तुम्हाला विचारायचंय, तळल्याले कडू लागतात का गोड? हा, कडू नाही गोडही नाही, मग कसे लागतात? सपक लागतात. आपला देवदेव तसाच आहे. आपला देवदेव कडू बी नाही, गोडही नाही आणि सपक आहे. का? कारण आपलं त्याच्यात काही नाही, पाक नाही म्हणजेच काही नाही, प्रेम नाही, काही नाही, प्रेम नाही. आणि प्रेमानं जर देवदेव गोड लागावा असं वाटत असेल तर त्याला ज्ञानोबारायासारखी सुगरण बाई यावं लागेल, जगद्गुरु तुकोबारायासारखी सुगरण बाई यावं लागेल. स्वयंपाक सगळ्याच करतात, बरोबर आहे ना? स्वयंपाक सगळ्याच करतात. स्वयंपाक चविष्ट आणि चवदार कोणत्या महिलेचा लागतंय?
सुगरण म्हणजे नेमकं काय? तिचं स्वयंपाकावर प्रेम असते. तिचं काय असतंय?
स्वयं.
कारण ते सुभाषितकार आहे ना, भोजेशु माता. बाकी नको बोलायला आपलं. काय, ज्यावेळेस मायमाऊली स्वयंपाक करती त्यावेळेस तिच्यामध्ये माईचा गुण येत असते. कोणाचा गुण येत असते? माईचा गुण येत असते. मग मला तुम्हाला विचारायचंय, माय लेकरासाठी स्वयंपाक करती, मध्ये विष टाकती का मध्ये अमृत टाकती हो? काय टाकती? अमृत टाकती. तशी माय एखादी यावी आपल्या जीवनात आणि आपला गुलाबजामुन तिनं कशात टाकावा? पाकात टाकावा. नाहीतर काही गुलाबजामुन काही काही तळणाऱ्या, काही गुलाबजामुन काही तळणाऱ्या करपून त्याची माती करायल्यात. गेले मग काय काय गुलाबजामुन करपून गेले. कुठे येऊन? देवदेवात. हा, देवदेवात येऊन जर गुलाबजामुन करपत असल तर मला वाटायला त्यांना देवदेवत नाही केलं बरं. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
का मला तुम्हाला सांगायचंय, गुलाबजामुन करपू बी नाही आणि देवदेवात आलेला गुलाबजामुन कच्चा बी राहू नये. काय होऊ नये?
कच्चा.
देवदेवात येऊन जर गुलाबजामुन कच्चा राहत असेल तर त्या गुलाबजामुन कुठं ना कुठं तरी करते वेळेस काय केली? लबाडी केली. का? कारण तो काय राहिला?
कच्चा.
कच्चा राहिला. आणि कच्चा राहिल्यावर देवदेवामध्ये त्याला काही नाही, किंमत नाही. कच्चा राहिल्यावर बी किंमत नाही आणि करपल्यावर बी काय नाही, किंमत नाही.
किंमत नाही.
बघा, दिवस आंब्याचे आहेत. दिवस कशाचे आहेत? आंब्याचे आहेत. बरं, जवळजवळ आंब्याच्या दिवस आता काय झाल्या असतील एवढ्याला? कैऱ्या झाल्यात. आताच त्या कैऱ्यानं म्हणावं कोणाला? देवाला. ए देवा, का आताच्या सारखं सुटू देऊ नको. आता सुटलं होतं की हा, तुम्हाला लक्ष बी नाही, चाटून गेलं होतं तुम्हाला ते.
हो.
हा, पुन्हा लोखंडाचं आहे ते. हा, का आताच्या सारखं जर सुटलं तर कैरीचं काय होईल हो? काय होईल? पडून जाईल. हा, जर कैरी कोवीत आली तर जास्त तुटायची काय आहे शक्यता आहे. कोणाची?
कैरीच.
कैरीची. आणि कैरी कोईत आली की उन्मत्त झाल्याशिवाय राहत नाही. कोणती? तुम्ही आंब्याच्याच बघत बसा, म्हणजे तुम्हाला कीर्तन कळत आहे. मला ह्या कैरीविषयी सांगायचंय. हा, ह्या कैरीविषयी सांगायचंय. तू कोईत आलीस ना तारुण्याच्या मध्ये, न मानी कोणाशी, सदा मुसमुशी धुळे जैसा.
न माने कोणास धुळी जैसा.
तिथं तू काय कर, देवाला हात जोड. तिथं तू काय कर, ज्ञानोबराया तुकोबारायाला हात जोड. काय कर, हात जोडून सांग का हिला कोईतून पुढे जाऊ द्या. हिला कोईतून काय करा, पुढे जाऊ द्या. कोईतून पुढे गेल्यावर कैरी कुठे जाते हो?
हा, पाडाला जाती. कुठे जाती? पाडाला जाती. आणि ती पाडाला यावा का? कारण कैरी कोईत असल्यावर कशी असती?
कच्ची हिरवी,
कलरनं हिरवी, आणि पाडाला गेल्यावर हा पिवळी होती.
पिवळी.
आणि पिवळी झाल्याशिवाय किंमतच नाही हो इथं.
पिकली असेंद कडूपण गेले तैसे
हा हा तैशा मागेले
पांडुरंगे तैसे गेले
तैसे आम्हा
बोला
कडूपण गेले
पांडुरंग.
तैसे
पिकलिया सेंद कडूपण गेले तैसे आम्हा केले पांडुरंगे. मला तुम्हाला सांगायचंय, जसं गुलाबजामुनला सुगरण माता माऊलीने यावं कशात टाकाव? पाकात टाकाव. तसंच का या झाडाला, झाडाला काय कोण कैरी नाही, हा झाडाला पाडाचं म्हणायचं मला हो. बहुतेक तुम्हाला पाठ नाही काय की, जाऊ दे आता काय आला उगाच. झाडाला आल्याला पाड, त्याला येऊन ज्ञानोबरायासारखा पोपट यावा आणि त्याला काय हाणावी? चोच हाणावी. जगद्गुरु सारखे संत यावेत आणि त्यांनी काय हाणावी? चोच हाणावी. का? त्याची केलेली प्रेमाची साधना त्या दिवशी फळाला आल्याशिवाय राहत नाही. म्हणून ज्ञानोबाराय म्हणले आपलं भजन थोडं कसं करा, कसं करा, मोठ्यानं बोला की इठोबा रखुमाई इठोबा रखुमाई इठोबा रखुमाई इठोबा रखुमाई इठोबा रखुमाई इठोबा रखुमाई.
प्रेम
मला प्रश्न पडला गणेश भाऊ, सप्त्याला 15 वर्ष झाले असं वाटण झालंय, बाहेरचे पाहुणे मंडळी जास्त आहेत का? हा, बाहेरचे पाहुणे मंडळी जास्त आहेत का गावातलेच सगळे? हा, सगळे गावातले आहेत तुम्ही? 15 वर्ष झाले कीर्तन ऐकता? हो नाही म्हणा की. हा ऐकता ना? बहुतेक जे ते 4-5 कीर्तनकार मेले असताना 15 वर्षातले. हा, मोबाईल नंबर लागणारच आहे आता मला वाटतं. हा, वयान जास्त होते का? हा का 15 वर्ष झाले, 15 वर्षाच्या काल्याच्या दिवशी आपण मी आतापर्यंत 20 ते 30 मिनिटं कशावर बोललो?
प्रेम प्रेम
कशावर? माझ्या घरचं सांगायचं होतं का मला?
नाही.
हा, मी संसारातलं प्रेम सांगितलं का? कशातलं सांगितलं? परमार्थातलं. मग एकाने टाळी वाजेल नाही ना, मग त्याच्यासाठी नाही हो, भजनाची म्हणायची मला.
स्वागताची नाही.
मला काय अशी म्हणायची होती, एकानही टाळी वाजून भजन केलं नाही. आम्ही तरी कहाला गुती दिली म्हणजे कहाला लवकर बेजार व्हायचंय माऊली. वाजले 12:30, घेतो 8 तास, कहाला बेजार व्हायचं. त्या दिवशी सांगितलं ना मी काय म्हणलं, शेतकऱ्यातले 3 प्रकार आहेत. जो शेतकरी जीवानं प्रेमानं राबून शेती करतो त्याच्याच घरी रोजाच्या बाया इमानदारीनं काम करतात. का? कारण तो संघ बी राहतो आणि काय करू लागतो, काम करू लागतो. जे शेतकरी सावलीला बसून सांगत असेल इकडं राहिलं आणि तिकडं राहिलं, त्या म्हणजे नीट करतात का? का शेंडे खोडीत होतो आणि माती टाकीत होतो. मग आम्हाला वाटले तसंच करा माऊली आता. का? कारण यांनी भजन केलं नाही. विठाला विठाला.